हॅलो, मी प्रतिमा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Pari Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. It is kind of my daily routine. Daily routine हे सर्वांचं सेमच असतं, पण काही परिस्थितीनुसार ते चेंज होत राहतं. जसं की आज माझं चेंज झालेलं आहे आणि तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. परी 8:15ला स्कूलला जाते. त्याच्यानंतर मग माझं जे काही डेली रुटीन असेल ते चालू होतं आणि चहा बिस्किट किंवा मग चहाबरोबर काहीतरी खाऊन झाल्यानंतर किंवा मग नाश्ता किंवा मग गरम पाणी घेतल्यानंतर मग मी माझं जे काय असेल ते रुटीन चालू करते. कितीही थंडी असू द्या, पाऊस असू द्या, ऊन असू द्या, आयांना सगळी कामं घरामधली करावीच लागतात. जसं की आज मी करते आहे. हे काय नवीन नाही आहे, प्रत्येक आया ह्या घरामधलं काम करतच असतात. पण चला आज म्हटलं तुमच्यासोबत खूप काही शेअर करूया. तर कधी कधी माझी तब्येत खराब पण असते, कधी कधी बिघडते, त्याच्यामुळे कधी काम करण्याचा उत्साह नसतो. पण आज काम करण्याचा उत्साह आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला आज माझं जे काही रुटीन आहे ते तुमच्यासोबत दाखवूया, तुम्हालाही दाखवूया, म्हणजे जेणेकरून तुम्हालाही माझ्या रुटीनचा अंदाज लागेल की वेगळं वेगळं शेड्यूल असतं माझं रुटीनचं. त्यानंतर मग मी झाडू वगैरे घरामध्ये मारून घेतला, कारण सकाळचं पहिलं तेच काम असतं. अंथरूण वगैरे काढून झाल्यानंतर मग मी पहिला झाडू मारते, कारण झाडू मारल्याशिवाय जमतच नाही, नाहीतर मग पायांना पुन्हा ती घाण चिकटते आणि तीच पुन्हा सोप्यावरती आणि तीच इकडे तिकडे पसरते. त्याच्यानंतर मग मी काय केले, भांडे घासायला घेतलेले आहेत. खूप सारी भांडी पडलेली होती आज. भांडे घासताना अगोदर मी सगळं खरकटं काढून घेते, नंतर ते खरकटं मी एखाद्या कॅरीबॅगमध्ये असं मी पॅक करते, जेणेकरून जे कचरा घ्यायला येणारे कर्मचारी आहेत ना त्यांना त्रास व्हायला नको आणि ओला कचरा सुका कचरा हा वेगळा टाकते. त्याच्यानंतर मग मी जी काही भांडी पडलेली आहेत ती भांडी लगेचच घासायला घेते, कारण मग तशीच राहिली ना मग दुपारपर्यंत तशीच राहतात, मग आळस येतो आणि नंतर करूशी वाटत नाही, कारण आता तर थंडी आहे आणि थंडीमध्ये तर खूपच थंडी वाजते, पाण्यामध्ये जाऊशी वाटत नाही म्हणून. आज सकाळी परीच्या टिफिनमध्ये मी इडली फ्राय करून दिली होती, कारण तिला इडली खूप खूप आवडते आणि त्याच्यामुळे मला म्हटली मम्मी मला इडली पाहिजे, त्याच्यामुळे तिला फ्राय करून दिला. आणि नंतर मग इडलीची भांडी तुम्हाला माहिती आहे किती पडतात, तर लगेच मी घासून घेतली. ती पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवली होती, भिजवली ना की लगेच निघतात. चहाची वगैरे भांडी होती ती पण मला क्लीन करायची होती आणि मी पण अजून फ्रेश वगैरे काही झाले नव्हते. परी आता स्कूलमध्ये जाते, त्याच्यामुळे घरामध्ये अजिबात पसारा नसतो, नाहीतर मग ती छोटी होती ना माझी माऊ त्यावेळेस मग खूप पसारा करायची घरामध्ये आणि खूप खेळणी वगैरे इकडे तिकडे पसरलेले असायचे, ते मला आवरायलाच खूप वेळ जायचा. पण आता अगदी 5 ते 10 मिनिटामध्ये घरामधलं सगळं आवरून होतं.
लहान मुलं घरामध्ये असल्यानंतर खूप छान वाटतं, वेगळं वाटतं. कारण लहान मुलांना पाहून आपल्याला खूप म्हणजे भारी वाटत असतं, ते एन्जॉईंग वेगळंच असतं, फिलिंग वेगळंच असतं. तर आता परी माझी मोठी झाली आहे आणि तिचं लहानपण आम्ही खूप छान प्रकारे जपलेलं आहे. खूप छान म्हणजे लहानपण गेलं तिचं. आता ही सगळी भांडी घासून घेते मी आणि त्यानंतर मग मला कपडे पण सुकायला घालायचे आहेत. पहिली आमची रूम खूप छोटी होती, म्हणजे मी एका रूमपासून ते डबल रूमपर्यंत असा मी प्रवास केलेला आहे. माझा प्रवास आहे ना खरंच खूप खूप अवघड होता 13 वर्षामधला. आणि म्हणजे आता आठवलं ना तरी खूप वाईट वाटतं की त्यावेळेसचे दिवस कसे होते आणि आत्ताचे दिवस कसे आहेत. तर घरामध्ये आता भरपूर साऱ्या खोल्या आहेत, त्याच्यामुळे आवरायलाही वेळ लागतो. छोटंसं घर असलं की आवरून पटकन होतं. आता मी काय करणार आहे, सुकलेली जी काही कपडे होती स्टँडवरती म्हणजे दोरीवरती, तर ती सगळी काढून घेऊन त्यांच्या घड्या मारून ठेवणार आहे. आणि हे जे मी सोफ्यावरचे जे कवर आहेत ना ते सगळे धुवून ठेवले होते मी मशीनमध्ये आणि पायपुसण्या वगैरे सुद्धा मी क्लीन करायला ठेवलेल्या मशीनमध्ये. तर त्यासुद्धा आता मी इकडं बेडरूमच्या साईडला एक विंडो आहे, त्या विंडोवरती मी सुकायला घालणार आहे, कारण त्या साईडनं ना ऊन येतं छान आणि ऊन आलं ना की पटकन सुकले जातात. कारण थंडीच्या दिवसामध्ये अजिबात कपडे सुकत नाहीत जास्त, त्याच्यामुळे मग सकाळी लवकर कपडे धुवावे लागतात. तर आज म्हटलं घरामध्ये क्लिनिंग करायचं आहे, फरशी पण क्लीन करायची आहे, तर गादीचे जे कवर आहेत ना ते पण आपण क्लीन करूया, पायपुसणी पण क्लीन करते. ज्यावेळेस मला घर क्लीन करायचं असतं ना, ह्या गोष्टी मी ज्या बेसिक बेसिक गोष्टी असतात ना त्या सगळ्या मी क्लीन करायला घेते, म्हणजे घरसुद्धा छान वाटतं आणि छान वाटतं क्लीन केल्यानंतर. अनायसे आज मी केसांना खूप ऑइलिंग केलं होतं, त्याच्यामुळे मला केस वॉश करायचे होते, म्हणून मग मी आंघोळ पण जरा लेटच करायचं ठरवलं, कारण मला क्लीन पण करायचं होतं घर आणि केस पण वॉश करायचे होते. असंही क्लीन करताना खूप खराब होतात आणि त्याच्यामुळे ड्रेससुद्धा खराब होतो, म्हणून मग म्हटलं की चला सगळं घरामधलं काम आवरल्यानंतरच आपण घरामधली क्लिनिंग करायला घ्यायची. तर ह्या गाद्यांचे कवरसुद्धा मला धुवायचे आहेत आणि ह्या गाद्यांना दुसरे कवरसुद्धा मला शिवून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते छान पण दिसतील. अजून सध्या तर माझ्याकडे बेड वगैरे काही नाही आहे, कारण बेडची काही आवश्यकता वाटत नाही मला सध्या तरी. जेवढी जमिनीवरती आपल्याला छान झोप येते ना तेवढी बेडवरती नाही येत असं मला वाटतं, म्हणून बेड तर सध्या नाहीच घेतलेला. जेवढं घरामध्ये साहित्य आहे तेवढ्यामध्ये मी खुश आहे, जसं माझं घर आहे तेवढ्यामध्येच मी खुश आहे आणि काहीही तक्रार नाही आहे, छान वाटतं आहे मला. तर आणि व्लॉगिंग स्टार्ट केल्यापासून तर अजूनच छान वाटते. मी माझ्या कामामध्ये व्यस्त राहते, गुंतून राहते, कोणाचाही जास्त विचार करत नाही आणि कोण काय बोलतं आहे याच्याकडे तर अजिबात लक्ष देत नाही. कुणी कितीही काहीही बोलू दे, मला काहीही फरक पडत नाही, कारण ना निंदकाचे घर असावे शेजारी म्हणतात ना, तो प्रकार आहे. पण आपण कोणाचा विचार करायचा नाही. आपण जास्त जर विचार केला ना तर आपल्या डोक्याला मनस्ताप होतो आणि मग तो त्या मनस्तापाचा ताप आपल्या कामावरती होतो आणि मग कामाचा परिणाम मग आपल्या सगळ्याच ह्याच्यावर होतो. हेल्थ पण आपली खराब होते आणि म्हणजे खूप टेन्शन येतं. म्हणून मग मी अशा गोष्टींच्या भानगडीत पडतसुद्धा नाही. रिलॅक्स राहते, फ्री राहते. जेवढं काही माझं काम असेल त्याच्यामध्ये मी खुश राहते. दिवसभर मी काही ना काही काम काढण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून मी त्यामध्ये बिझी राहील आणि माझा वेळ कसा जाईल ना हे मी शोधत असते. जेव्हा परी स्कूलमधून येते ना तेव्हा मग तिच्याबरोबर माझा टाईम कसा स्पेंड होतो ना हे पण मला समजत नाही, कारण 2:30 नंतर खूप पटपट वेळ जातो आणि तिचा अभ्यास वगैरे मला घ्यायचा असतो. खूप म्हणजे खूपच वेळ जातो. तर आता मला अंघोळ करायची आहे, त्यामुळे म्हटलं की चला आता पाणी ठेवूया. अजूनपर्यंत माझ्याकडे गॅस गिझर वगैरे तसलं काही प्रकार नाही आहे. मलाच भीती वाटते खरं सांगू का, करंट वगैरे बसण्याची, शॉक वगैरे लागण्याची. आणि परी कसं छोटी आहे अजून, आम्ही त्यामुळे तसलं काही घेतलेलंच नाही आहे आणि ते नकोच वाटतं, म्हणून अजूनपर्यंत पातेल्यामध्येच पाणी तापवते. तर आता त्यानंतर मग मी जे माझ्याकडे मनी प्लांट्स आहेत ना छोटे छोटे, तर ते आता व्यवस्थित क्लीन करून ठेवणार आहे. मला मनी प्लांट खूप आवडतात आणि मी खूप सारे मनी प्लांट घरामध्ये लावलेले आहेत. गॅलरीमध्ये तर खूप मोठा मनी प्लांट झालेला आहे. मला मनी प्लांट का काय माहिती खूप आवडतो आणि अशा काचेच्या ज्या बॉटल्स असतात ना त्या पण मला म्हणजे घरामध्ये शोपीस म्हणून ठेवायला पण खूप आवडतात. तर ह्या दोन बॉटल्स माझ्याकडे होत्या, तर म्हटलं चला ह्याच्यामध्ये मनी प्लांट खूप छान येईल आणि छान पण दिसेल, एक प्रकारे शोपीससारखं वाटेल, म्हणून मग मी अशा बॉटल्स, ज्या रिकाम्या बॉटल्स मला भेटल्या ना कुठे कोणाच्या घरी गेल्यानंतर, तर मी घेऊन येत असते, तर खूप छान वाटतं. तर ह्या बॉटल्स मी छान पाण्याने वॉश केलेल्या आहेत, मनी प्लांट पण छान वॉश केले आणि त्यानंतर मग मी फिल्टरचं पाणी या बॉटल्समध्ये भरलेलं आहे, कारण बोरवेलचं पाणी जर भरलं ना ह्याच्यामध्ये बॉटल्स खराब होतात, क्षार खूप आहेत पाण्यामध्ये, म्हणून मग मी पाणी भरून व्यवस्थित ह्याची मुळं त्याच्यामध्ये घालत होते बॉटल्समध्ये आणि छानपैकी परत पुन्हा जागेवर मी ठेवून देणार आहे. मनी प्लांटकडे पाहिलं ना एक प्रकारे छान वाटतं आणि पॉझिटिव्ह एनर्जी येते, पॉझिटिव्ह वाईब्स येतात मनी प्लांटकडे बघितल्यानंतर. म्हणून घरामध्ये मी छोटे छोटे दोन रोपवे ठेवलेली आहेत आणि बाहेर पण खूप छान ग्रोथ झालेली आहे माझ्या मनी प्लांटची. पूर्ण गॅलरी भरली आहे मनी प्लांटनी, इतका छान ग्रोथ झालेला आहे. तर त्यानंतर मग आज मी क्लीन करायला घेतली होती फरशी. मी तुम्हाला म्हटलंच ब्लॉग स्टार्ट केला तेव्हा खूप दिवसापासून चाललं होतं माझं. हा ब्रश जेव्हापासून आणला ना तेव्हापासून मला वाटत होतं की मी घर माझं कधी क्लीन करते. काय होतं ना, असे जे कोपरे असतात ना त्या कोपऱ्यांमध्ये खूप सारी घाण अडकून बसलेली असते आणि ती घाण अडकून बसली ना की खूप खराब वाटतं. आणि नेमकं काय होतं ना, पाहुणे वगैरे आले ना लक्ष नेमकं तिथेच जातं, जिथे जाळ्या वगैरे असतात, जिथे घाण पडलेले असते तिथेच लक्ष जाणार, पण चांगल्या ठिकाणी काय लक्ष जाणार नाही. त्याच्यामुळे मग मी आधीच तयारी करत असते किंवा आधीच मी लक्ष देऊन ही सगळी कामं करत असते. तर ह्या ब्रशने ना माझं काम खूप सोपं केलेलं आहे. जेवढा वेळ आपल्याला छोटीशी घासणी किंवा मग आपण किचन स्टाईल घासायला जे छोटे छोटे कॉटन पॅड असतात ते घेऊन येतो ना आपण, तर त्याच्यापेक्षा मला वाटतं हे खूपच छान उपयोगी आहे. ह्याचा वापर खूप ठिकाणी होतो, जसं की किचनची विंडो असू द्या किंवा हॉलची बेडरूमची विंडो असेल ना, त्याला जर नेट असेल तर ती नेट घासण्यासाठी सुद्धा या ब्रशचा वापर होतो. आणि जे आता सोफा दिसतोय माझ्या पाठीमागे, तर हा सोफा झटकण्यासाठी म्हणजे सोफ्यावरती आपण बसल्यानंतर पायाला जी धूळ लागते ना, ती धूळ सोफ्यावरती सुद्धा बसली जाते. तर ह्या ब्रशने खूप छान इझिली निघली जाते. ह्या ब्रशनेच मी सोफा साफ करते आणि हा ब्रश फरशीसुद्धा क्लीन करायला उपयोगी येतो किंवा मग बाथरूमची जी स्टाईल असते ना, ती पण स्टाईल क्लीन करण्यासाठी उपयोगी येतो. म्हणून मी हा ब्रश घेतला आहे. खूप हेल्पफुल आहे माझ्यासाठी तरी. आणि खरं सांगू का, मला खूप आवडतं. माझं काम खूप इझी केलेलं आहे ह्याने. आणि आता मी काय केलेलं आहे, आज फरशी मला क्लीन करायची आहे. म्हटलं आज फरशी आपली चमकलीच पाहिजे. संक्रांत आलेलीच आहे जवळ, त्यानिमित्ताने का होईना थोडीशी क्लिनिंग घरात झालीच पाहिजे. खूप दिवसापूर्वी मी अशी क्लिनिंग केली होती. तर मी आता काय केलं आहे, पाण्यामध्ये लिक्विड टाकले, लायझॉल लिक्विड, त्याच्यानंतर मीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि जी आपली वॉशिंग पावडर आणि खायचा सोडा जो आहे ना, तर एवढ्या एवढ्या वस्तू आणि जे घरामध्ये आपलं गोमूत्र आणि गुलाबजल असतं ना, तर ते 4-4 5-5 थेंब त्या पाण्यामध्ये घालून पूर्ण फरशी म्हणजे bedroom, hall, kitchen, bathroom, toilet सगळं मी क्लीन करून म्हणजे ह्या पाण्याने घेणार आहे. आणि खरं सांगू का, महिन्यातून एकदा तरी आपण अशी फरशी आपली क्लीन केली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी असेल ना, ती सगळी बाहेर जाईल आणि सगळं क्लीन होईल. याच्यासाठी हा माझा सगळा अट्टाहास असतो. आणि परी स्कूलमध्ये गेल्यानंतर मग मला फावला वेळ मिळतोच, त्याच्यामुळे तो वेळ कसा घालवायचा, मी इकडे तिकडे गॉसिप करायला अजिबातसुद्धा जात नाही. मला अजिबात या गोष्टी आवडत नाही. नाहीतर तुम्हाला माहिती आहे की म्हणजे खूप बायकांचं असं असतं की जास्त आपल्या कामाकडे लक्ष न देतात एखाद्याविषयी खूप जास्ती चर्चा करायची किंवा एखाद्याविषयी एखाद्याचाच टॉपिक उचलून त्याच्यावरतीच बोलत राहायचं. खूप बायकांचं असं असतं. मी पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे मी बोलते. आणि मला ना खरं सांगू का, ह्या गोष्टी अजिबात पटत नाही. त्याच्यामुळे मी माझ्या कामांमध्ये व्यस्त राहते आणि मला जेवढं कामामध्ये मी व्यस्त राहील ना, तेवढं मला भारी वाटतं. आणि खरं सांगू का, आपला दिवस पण छान जातो. सगळ्यात अगोदर मी काय करते, दिवसाची सुरुवात महालक्ष्मीच्या दर्शनाने करते, कारण कोल्हापूरवरून मी खूप छान फोटो फ्रेम आणलेली आहे. त्या फोटो फ्रेमकडे बघितलं ना की माझा दिवस पण खूप छान जातो. फरशी क्लीन केल्यानंतर मी आंघोळ केली. आंघोळ झाल्यानंतर आता माझं स्किन केअरची टाईम होते. इतकं घरामध्ये काम असलं तरीसुद्धा मी माझं स्किन केअर चुकवत नाही, कारण स्किन केअर जसे आपण आपल्या घराची केअर करतो, आपल्या नवऱ्याची केअर करतो, आपल्या मुलांची केअर करतो, तसंच आपण आपल्या स्वतःची पण केअर केली पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मग मी माझं स्किन केअर करत असते, कधीही चुकवत नाही. स्किन केअरमध्ये मी फेसवॉश, त्याच्यानंतर मग सीरम असेल तर लावा, मी तर काय लावत नाही.
त्याच्यानंतर मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरत नाही. मी निवियाचं मॉइश्चरायझर वापरते, मला खूप सूट झालेलं आहे त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मग मी ॲक्वालॉजिकाचं सनस्क्रीन वापरते किंवा मग डर्माकोचंसुद्धा वापरते. खूप छान आहे, तुम्ही कोणतंही वापरा, ऑल टाईप सुटेबल आहेत म्हणून. त्याच्यानंतर मग हे छान स्किनमध्ये मुरू देते आणि नंतर मग हे शुगर पॉपचं लिप बाम आहे आणि खूप छान आहे. खरं तर मी हे परीसाठी आणलेलं आहे, पण आज मी लावती आहे. आज परी शाळेत गेली त्यामुळे मला चान्स मिळाला आहे म्हणून मग मी लावले आणि छान वाटतं तो. लिपस्टिक लावण्याची अजिबात गरज लागत नाही. तर मी ही टिकली वापरते डेली यूजसाठी आणि कुठे जायचं असेल ना तर माझी वेगळी आहे, 00 साईजची टिकली लागते मला, तर ती मी बाहेर जाताना लावते. त्याच्यानंतर मी NYBचं काजळ घेतलं आहे. आज म्हटलं की चला आज आपण स्किन केअरमध्ये सगळंच दाखवतो आहे, तर म्हटलं चला आज आपण काजळ पण लावूया. मला काजळ लावायला प्रचंड आवडतं, तर आता मी काजळ पण लावून घेते. एकदम छोटीशी कोरीव रेख फक्त डोळ्यांमध्ये लावणार आहे आणि छान दिसतात डोळे, उठावदार दिसतात थोडं जरी काजळ लावलं तरी पण. तर काजळ लावल्यानंतर डोळे किती छान दिसतात. आणि त्याच्यानंतर म्हटलं चला काजळ तर असंही लावलेलं आहे, आज लिप लायनर पण लावूया म्हणून मग मी लिप लायनर घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही शेडचं वापरू शकता, माझ्याकडे ब्राऊन शेडचं आहे, माझ्या ओठांना ते मॅच होतं म्हणून मग मी हे लिप लायनर घेतले. कोणत्याही ब्युटी स्टोअरमध्ये तुम्हाला हे अवेलेबल होईल. मी ब्युटी स्टोअरमधूनच घेतलेलं आहे, ऑनलाईन घेतलेलं नाही आहे. आणि खूप छान पेन्सिल आहे, घेऊन झालेले आहेत 6 महिने, पण खूप छान आहे. त्याच्यानंतर ही NYBची लिक्विड लिपस्टिक घेतलेली आहे, जे की न्यूड कलरचे आहे. आणि खरं सांगू का, आता सध्या तर मला न्यूड कलर प्रचंड आवडायला लागलेले आहेत, कारण ना ते आपल्या स्किन टोनला मॅच होणारे असतात आणि स्किन पण आपली छान दिसते, ओठ छान दिसतात. जेवढ्या आपण नॅचरल दिसू ना तेवढं आपण छान दिसतो असं मला वाटतं. असं माझं स्किन केअर झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे देवपूजा. तर मी आता देवपूजा करून घेतली आणि आता दिवा आणि अगरबत्ती लावून घेणार आहे. हे माझं दररोजचंच काम आहे डेली रुटीनमधलं, पण कधी उशिरा करते कधी लवकर करते, जसं काम आवरेल त्याच्यावरती माझं हे डिपेंड आहे. तर आज कामाला थोडा उशीर झाला होता मला, सगळं काम आवरायला मला जवळजवळ 11 वाजले आणि माझी आज खूप उशिरा देवपूजा चालू आहे. मैत्रिणींनो समजून घ्या, घरामध्ये जर आपण क्लिनिंग काढलं तर देवपूजेला हा वेळ होणारच. आणि खूप छान अशी देवपूजा पण करून घेतली. आज देवाचा तांब्या पण मला क्लीन करायचा होता पितांबरीने, देव पण पितांबरीने क्लीन करायचे होते, ते पण मी क्लीन केले आणि छान अशी पूजा मांडून घेतली. मस्त झालेली आहे आजची पूजा. मंत्र वगैरे म्हणून झाला. त्याच्यानंतर अगरबत्ती लावली, नमस्कार केला. आणि माझ्याकडे ना महालक्ष्मीचा फोटो आहे, तुम्हाला तर मगाशी मी म्हटलंच, मी कोल्हापूरवरून फोटो आणलेला आहे. खूप छान फ्रेम आहे, तुम्हाला मी दाखवते पुढे.
कोल्हापूरच्या महालक्ष्मीला गेल्यासारखंच वाटतं, कारण इतका छान फोटो आहे आणि मी तिथूनच घेतलेला आहे. कोल्हापूरचं मंदिर आहे ना, त्या मंदिराच्या बाजूला परिसर जो आहे ना, म्हणजे आतमधला जो परिसर आहे तिथेच मी ती फ्रेम घेतलेली आहे. एक नंबर वाटते, दिसायला पण छान आहे आणि देवीच्या चेहऱ्याकडे जरी बघितलं ना तरी माझा दिवस खूप खूप आनंदात जातो, खूप खूप छान जातो. म्हणून मग मी रोज म्हणजे जेव्हा जेव्हा माझा मूड ऑफ असतो ना त्यावेळेस मी देवीच्या चेहऱ्याकडे सतत असं म्हणजे एकटक पाहत राहते, खूप छान वाटतं. तर ही फ्रेम आहे, तुम्ही पाहू शकताय, खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर मग आता मी आज ठरवले की बटाट्याची भाजी बनवायची. खूप दिवस झालं पिवळा बटाटा खाल्लेला आणि आज म्हटलं चला पिवळा बटाटा बनवूया. कारण ना असं मी बटाट्याची जास्त करून भाजी बनवत नाही, कारण नको वाटतो जास्त बटाटा खायला, पण कधीतरी ठीक वाटतं बटाट्याची चटणी खायला. म्हणून आज बटाटे मी उकडून घेतलेले होते, ते छानपैकी असे चिरून घेतले. त्याच्यानंतर चटणीला मी कांदा चिरला होता, कोथिंबीर चिरलेली, मिरची चिरलेली तुम्हाला दाखवलेलीच आहे. त्याच्यानंतर कढई तापायला ठेवली. कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये जिरी आणि मोहरी टाकून ती छान तडतडू दिली. नंतर मग मी मिरचीचा तडका देते. जेव्हा मी बटाट्याची चटणी करते ना तेव्हा मी मिरची चिरूनच वापरते. वाटून जर घातली ना तर परी खात नाही आणि मग ते तिखट लागतं तिला खूप. त्याच्यामुळे मग मी शक्य तेवढं जेवढं होईल ना तेवढं मी चिरून टाकण्याचाच प्रयत्न करते. त्याच्यानंतर हे छान परतून घेतल्यानंतर कढीपत्ता पण घातलेला आहे. कढीपत्ता खूप फ्रेश मिळाला होता ह्यावेळेस बाजारामध्ये आणि छान स्मेल तर इतका भारी येत होता ना, गावरान कढीपत्ता असल्यासारखा, म्हणजे गावरानच होता, खूप छान वास येतोय. त्याच्यानंतर मग मी घातलेली आहे हळद. हळद तर खूप इम्पॉर्टंट आहे पिवळ्या बटाट्यासाठी, तर हळद पण टाकली, छान अशी ती पण परतू दिली. आणि त्याच्यानंतर मीठ टाकणार आहे, कारण मीठ आपण ह्याच्यामध्ये टाकलं ना की मिरचीमध्ये मीठ गेल्यानंतर मिरची जास्त तिखट पण लागत नाही आणि क्रंची लागते दाताखाली लागल्यावर, म्हणून मग मी मीठ तेलामध्येच टाकते. आणि आता वरून मी बटाट्याचे जे काप केलेले आहेत ते पण, म्हणजे उकडलेल्या बटाट्याचे, तर ते पण आता टाकून घेते. आणि हे छानपैकी असं परतून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपला पिवळा बटाटा तयार होतो. सगळ्यात सोपी भाजी म्हणजे बटाट्याची भाजी, खरं सांगायचं झालं तर टोमॅटोची चटणी आणि बटाट्याची भाजी, म्हणजे बटाट्याची सुकी भाजी, सगळ्यात सोप्या रेसिपीज. पण मी जास्त बटाटा करत नाही, कधीतरीच असतो, काहीतरी समजा चतुर्थी, एकादस किंवा उपवास असेल ना त्यावेळेस मी असं करत असते. तर छान असा बटाटा पण आपला तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली तुम्हाला आणि आजचा पूर्ण क्लिनिंगचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा.
कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग? आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.